अमरावती शहरातील जागरूक नागरिक, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आणि मनपा प्रशासनाच्या अंतर्गत शहरात विविध ठिकाणी पडून असलेले निर्माल्य, देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती, फोटोज गोळा करून ते छत्री तलाव येथे धरणी मातेला अर्पण करण्यात आले. रस्त्याच्या कडेला, विहिरीत, नाल्या, मोकळे मैदान, कंपाऊंड वॉलवर अस्ताव्यस्त पडलेल्या मूर्तींचा, फोटोंचा यामध्ये समावेश आहे.
नमस्कार. आज मी इथे मूर्त्या या सगळ्या खोदलेल्या खड्ड्यामध्ये टाकण्याच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आलेलो आहे. 2-3 दिवसापूर्वीच श्री प्रमोद पांडे, माजी नगरसेवक अमरावती महापालिका, हे माननीय आयुक्तांना विनंती करण्यासाठी आले होते या उपक्रमात येण्यासाठी, परंतु काही कारणास्तव माननीय आयुक्त आत्ता या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु मला सांगायला अतिशय आनंद होतो की अमरावतीमध्ये अशा पद्धतीचा एक कन्स्ट्रक्टिव्ह उपक्रम होत आहे. मूर्त्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे जे पिण्याचं पाणी आहे ते प्रदूषित होणे या प्रकाराला आळा बसेल. मी आत्ता चर्चा करत असताना अमरावतीमध्ये यापूर्वी देवीच्या मूर्त्यांवर किंवा इतर मूर्त्यांवर टाकत असलेले हार हे गोळा करून त्याचा खत करण्याचाही प्रयोग करण्यात आलेला होता असं मला कळालेलं आहे. त्याचबरोबर ज्या घरोघरी खाण्याचं अन्न आहे ते जर वाया जात असेल तर इथे अमरावतीचे पांडेसाहेबांनी मला सांगितलेलं आहे की ते अन्न गोळा करून स्वतः चव घेऊन तर खाण्यायोग्य असेल तर ज्यांना गरज आहे त्यांनाही ते वाटप करतात. या पद्धतीच्या अत्यंत अनुकरणीय उपक्रमाला सहभागी होताना मला अतिशय आनंद होत आहे. मला असं वाटते की महाराष्ट्रामध्ये हा एक अत्यंत अनुकरणीय उपक्रम व्हावा आणि पिण्याच्या पाण्याचं शुद्धीकरण तसं राहावं, जे पाणी खराब होऊ नये, लोकांना चांगलं पाणी मिळावं आणि या ठिकाणी ज्या मूर्त्या टाकलेल्या आहेत या ठिकाणी वृक्षारोपण व्हावं, चांगले वृक्ष लावण्यात यावेत आणि हा उपक्रम माझ्या महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे सगळ्या महाराष्ट्रात त्याचं अनुकरण व्हावं अशा या शुभेच्छा या ठिकाणी या उपक्रमाला देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेतर्फे गणपती आणि दुर्गादेवीचं या ठिकाणी आपण धरती मातेला आपण अर्पण केलेल्या मूर्त्या. तर ह्या आजच्या या कार्यक्रमामध्ये माननीय माजी आमदार श्री धाने पाटील साहेब, माननीय माजी महापौर श्री डोंगरे साहेब, माननीय माजी उपमहापौर श्री प्रमोद भाऊ पांडे, माननीय श्री उपायुक्त श्री देवसर, अमरावती महानगरपालिका, माननीय श्री पुसतकर साहेब, माननीय श्री हडाले, उपस्थित सर्व नागरिक, सगळे कर्मचारी, सर्व प्रभागातील अधिकारी यांचा या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि अशाच प्रकारचे जे हे आहे या ठिकाणी जे आम्ही नियोजन केलं, अशाच प्रकारचं नियोजन आम्ही पुढच्या वर्षी पण करू असे मी सर्वांना ग्वाही देतो. आणि आपण सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित भरभरून प्रतिसाद दिला त्याबाबत सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.